हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे मित्रमैत्रिणींनो, शुक्रवारला म्हणजेच उद्या आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर आईने मुलांसाठी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपली सर्व संकटे, दुःख, अडचणी आहेत तर त्या दूर होऊन आपली प्रगती होईल असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर तीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. तर बघा, सोळा ऑगस्ट वार शुक्रवारला आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी साजरी केली जाते. आणि या एकादशीच्या दिवशी पती आणि पत्नीने दोघांनी मिळून श्रीहरी विष्णुदेवांची आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. तसेच या एकादशीला पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं, कारण श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जात असतो, म्हणूनच या एकादशीला पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा उपासना केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडचणी दूर होतात. त्याचबरोबर संतान प्राप्तीचे सुखही आपल्याला प्राप्त होते. म्हणून या दिवशी पुत्रदा एकादशीचा उपवास आवर्जून करावा, कारण ही एकादशी श्रावण महिन्यात येते आणि हा काळ चातुर्मास काळ असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णुदेव हे निद्रावस्थेत असतात. म्हणून या दिवशी मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा, सेवा, प्रार्थना आपण केल्यामुळे आपल्याला पुण्यफल प्राप्ती प्राप्त होते. तर म्हणूनच ज्यांना मूल होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही तर ते या पुत्रदा एकादशीचं व्रत करत असतात. ज्यांना मूलबाळ आहे त्यांनीही या दिवशी आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या चांगल्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, त्याला दीर्घ आयुष्य मिळावं, त्यांची भरभराटी व्हावी, प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही दुःख संकट येऊ नये म्हणूनच या दिवशी आई वडील आपल्या मुलांसाठी हे पुत्रदा एकादशीचं व्रत उपवास करत असतात. त्याचबरोबर या पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. तर म्हणूनच या व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही विशेष उपाय सेवाही केल्या जात असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशी मातेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांची सर्व सं सर्व प्रकारची दुःख, संकटे, दोष, अडचणी, विघ्न पूर्णपणे नष्ट होऊन आपल्या मुलांची प्रगती होईल. मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये म्हणजेच काय प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊन यश प्राप्ती होईल असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, शुक्रवारला आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि आपल्याला हा उपाय करण्या अगोदर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे शक्यतो या दिवशी परिधान करायचे आहे. त्यानंतर आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं. घरामध्ये थोडंसं गोमित्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पाटावरती पिवळ्या रंगाचा आपल्याला कपडा अंथरून घ्यायचा. भगवान श्री हरी विष्णू देवांची मूर्ती आणि माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला एका ताम्हणामध्ये घ्यायची. आता मूर्ती जर नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा घेऊ शकता. तर ताम्हणामध्ये घेऊन स्वच्छ पाण्याने प्रथम आपल्याला आंघोळ घालायची. त्यानंतर पंचामृत किंवा कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती फोटो स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे, पाटावरती स्थापन करायचं आहे. त्यानंतर थोडासा अत्तर आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर चंदन किंवा अष्टगंधाचा टीका लावायचा आहे किंवा तुम्ही या दिवशी केशराचाही टीका लावू शकता. पिवळी फुले, तुळशीची पानं, मंजिरी अर्पण करायची आहे. यानंतर उपवास करण्यापूर्वीच व्रताचा आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशी मातेला पाणी घालायचं नाही किंवा तुळशीला स्पर्श करायचा नाही आणि पानं मंजिरी अजिबात आपल्याला तोडायची नाही एकादशीचं, कारण तुळशी माता आपल्या हरीसाठी या दिवशी निर्जला व्रत करत असते. त्यामुळे आपण जेव्हा पाणी घालतो किंवा कुंकू लावतो तर तुळशी मातेचं हे व्रत मोडल्या जातं आणि आपल्याला त्याचं पाप लागतं. म्हणून आपण तुळशीला या दिवशी स्पर्श करायचा नाही. सर्व पंचोपचार पूजा करून झाल्यावरती आरती करून घ्यायची. नैवेद्यासाठी पिवळी मिठाई किंवा दूध साखर किंवा केळी ठेवली तरीही चालेल. अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आणि व्रत करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. तर उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्येच आपल्याला करायचा आहे. त्यानंतर हळद मिक्स करून कणकेचे पाच दिवे आपल्याला तयार करायचे आहे. प्रत्येक दिव्यामध्ये डबल वात आपल्याला घालायची आहे, म्हणजे एक वात आपल्याला टाकायची नाही, जोड वात टाकायची आहे. त्यानंतर शुद्ध तूप टाकायचं. आपल्याला दिवे एका प्लेटमध्ये ठेवून आपल्याला पाच फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आणि एक मौलीचा धागा घ्यायचा, म्हणजे कलाव्याचा धागा घ्यायचा, सोबत हळदी कुंकू फुलं अक्षदा घ्यायचं आणि हे ताट आपल्याला तयार करून तुळशी मातेजवळ जाऊन बसायचं आहे. आसनावरती बसूनच आपल्याला पूजा करायची आहे आणि तुळशी मातेजवळ गेल्यावरती आपल्याला हे पाचही दिवे प्रज्वलित करायचे. सर्वात अगोदर दिव्यांना हळदी कुंकू लावायचं, दिव्याला खाली तांदळाचं आसन द्यायचं, त्यावरती आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. त्यानंतर दिवे प्रज्वलित केल्यानंतर तो मौलीच्या धाग्यामध्ये आपल्याला ही पाच लवंगा आपल्याला एक एक लवंग आपल्याला ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला बांधायच्या आहे. पाचही लवंगा बांधून घ्यायच्या आणि बांधत असताना ओम भगवते वासुदेवाय नमः प्रत्येक लवंग बांधताना आपल्याला तसं बोलायचं आहे. हा मंत्र मनामध्ये सतत चालू ठेवायचा. त्यानंतर या पाच लवंगा बांधलेला धागा आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या मुलांविषयीची जी कोणती इच्छा आपण मनामध्ये ठेवून हा उपाय करत आहे ती इच्छा किंवा संतान प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर तुमची ती जी कुठली इच्छा असेल ती मनामध्ये बोलून भगवान श्रीहरी विष्णुदेवांना आणि माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी मातेला नमस्कार करून इच्छा बोलायची आहे, प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून तळमळीने कळकळीने प्रार्थना करून ती इच्छा व्यक्त करायची. त्यानंतर ही लवंगांची माळ तुळशी मातेला वृंदावनामध्ये किंवा कुंडीमध्ये ठेवून द्यायची आहे, तुळशीला स्पर्श करायचा नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आपल्याला उठायचं, आंघोळ झाल्यावरती तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आणि ही माळ आपल्याला तुळशीला बांधायची आहे शनिवारी. आणि आता किती दिवस ठेवायची तर तुम्हाला आता जोपर्यंत जी खराब ती माळ त्या लवंगा खराब होत नाही, धागा खराब होत नाही तोपर्यंत ठेवू शकता किंवा किमान अकरा दिवस तुम्ही ती माळ तशीच ठेवावी. त्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्या झाडाखाली तुम्ही दाबून टाकू शकता. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांविषयीच्या किंवा आपल्या ज्या काही इच्छा असेल त्या नक्कीच काही दिवसामध्ये पूर्ण होतील आणि आपल्या मुलांची प्रगती होऊन भरभराटी होईल असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.